धाब्यावर दारु पिणे पडले महागात, दोन हॉटेल चालकासह चार मद्यपी विरुद्ध गुन्हे दाखल. माननीय न्यायालयाने ठोठावला पासष्ट हजाराचा दंड. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाने सोलापूर शहर व पंढरपूर तालुका परिसरातील धाब्यावर टाकलेल्या धाडीत माननीय न्यायालयाने दोन हॉटेल चालकासह चार मद्यपी ग्राहकांना पासष्ट हजार रुपयाचा दंड ठोठावला. सविस्तर वृत्त असे की शनिवारी दिनांक पंधरा जून रोजी राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकाचे निरीक्षक सुनील कदम यांनी उत्तर सोलापूर तालुक्यातील कल्याण नगर येथील हॉटेल स्वर्ग या धाब्यावर छापा टाकला असता अंबादास सिद्धराम मैत्रे वयवर्ष अडोतीस हा दोन मद्यपी ग्राहक नामे केतन मिलिंद शिर्के वयवर्ष तीस व मनोज श्रीहरी ढगे वयवर्ष अडोतीस यांना दारू पिण्याची व्यवस्था उपलब्ध करून देत असल्याचे आढळून आले आल्याने सर्व आरोपींविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्याच्या कलम अडुसष्ट व चौऱ्याऐंशी अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला आहे. सर्व आरोपींना मंगळवारी प्रथम वर्ग न्यायदंड अधिकारी दारूबंदी न्यायालय श्रीमती ए एस बिराजदार यांचे समक्ष हजर केले असता धाबा मालकाला पंचवीस हजार रुपये दंड व मद्यपी ग्राहकांना प्रत्येकी तीन हजार रुपये दंड ठोठावण्यात आला. एका अन्य कारवाईत पंढरपूर निरीक्षक पंकज कुंभार यांनी त्यांच्या पथकासह मंगळवारी दिनांक अठरा जून रोजी दुपारच्या सुमारास रोपळे गावच्या हद्दीत हॉटेल संस्कार या धाब्यावर छापा टाकला असता धाबा चालक सत्यवीर श्याम बिहारी वयवर्ष चाळीस, मद्यपी ग्राहक नामे सोमनाथ वसंत गुंड वयवर्ष तेहतीस व पिंटू कुमार वयवर्ष पस्तीस यांच्याविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला आहे. या कारवाईत विभागाने एकशे ऐंशी मिली क्षमतेच्या रॉयल स्टॅग विस्कीच्या दोन बाटल्या व काचेचे ग्लास असा एकूण तीनशे साठ रुपयाचा मुद्देमाल जप्त केला. आरोपींना प्रथम वर्ग न्यायदंड अधिकारी पंढरपूर श्रीमती एस ए साळुंके यांच्या न्यायालयात हजर केले असता धाबा चालकाला पंचवीस हजार रुपये दंड व दोन्ही आरोपींना अनुक्रमे पाच हजार व चार हजाराचा दंड ठोठावण्यात आला असता दोन्ही गुन्ह्यातील आरोपींनी एकूण पासष्ट हजाराची रक्कम माननीय न्यायालयात जमा केली.
उत्पादन शुल्क विभागाने शनिवारी उत्तर सोलापूर तालुक्यातील कल्याण नगर येथील हॉटेल स्वर्ग या धाब्यावर छापा टाकला असता त्या ठिकाणी धाबा चालक व दोन मद्यपी ग्राहकांना अटक करण्यात आली. तिन्ही आरोपींना आज माननीय प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी दारूबंदी न्यायालय यांच्या समक्ष हजर केले असता धाबा चालकास पं पंचवीस हजार रुपये व ग्राहकांना प्रत्येकी तीन हजार रुपये दंड ठोठावण्यात आला. एका अन्य कारवाईत निरीक्षक पंढरपूर यांच्या पथकाने रोपडे बुद्रुक गावाच्या हद्दीतील हॉटेल संस्कार या ठिकाणी छापा टाकून धाबा चालक व दोन मद्यपी ग्राहकांना अटक केली. माननीय न्यायालयासमक्ष त्यांना हजर केले असता धाबा चालकाला पंचवीस हजार रुपये दंड व मद्यपी ग्राहकांना पाच हजार व चार हजार असा दंड ठोठावण्यात आला. तीन दोन्ही कारवाईत एकूण पासष्ट हजाराचा दंड न्याय न्यायालयाकडून वसूल करण्यात आला. ही कारवाई निरीक्षक सुनील कदम, पंकज कुंभार, दुय्यम निरीक्षक श्रद्धा गडदे, सहाय्यक दुय्यम निरीक्षक जीवन मुंडे, जवान नंदकुमार वेळापुरे, अण्णा करचे, अशोक माडी, विजयकुमार शेळके, प्रकाश सावंत व वाहनचालक दीपक वाघमारे व रामचंद्र मद मदने यांच्या पथकाने पार पाडली.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.